नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा की महाराष्ट्रात आजच्या मितीला गव्हाला कोणत्या ठिकाणी किती बाजारभाव मिळाला आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात जास्त गव्हाचा बाजारभाव कोणत्या ठिकाणी आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये गव्हाला चांगल्या पद्धतीचा बाजारभाव मिळाला आहे आणि आजच्या मितीला जर बघितलं तर गव्हामध्ये कोणत्या तालुक्यात कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेलं आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त गव्हाला बाजारभाव सहा हजार रुपये प्रति क्विंटल शरबती जातीच्या गव्हाला मिळाला आहे. त्याचबरोबर लोकवन असेल आणि इतर बाजारपेठेतील जे काही गहू उपलब्ध आहे या गव्हांना कोणता बाजारभाव मिळाला आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया, सर्वात आधी पुणे या ठिकाणी चारशे चोवीस क्विंटल आवक आली आहे. चार हजार चारशे ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आज मिळाला आहे. पुण्याचं मार्केट हे गहू असेल, कांदा असेल, हरभरा असेल, मका असेल या सर्व पिकांसाठी महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. त्यानंतर पुण्याचा विचार जर केला तर सर्वात जास्त बाजारभाव सहा हजार. मुंबई बारा हजार क्विंटल उच्चांकी आवक आली आहे. बाजारभाव या ठिकाणी स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. तीन हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई या शहरामध्ये बघायला मिळतात. मुंबईचा विचार जर केला तर सर्वात जास्त बाजारभाव पाच नऊशे पन्नास आहे. अमरावती एकोणावीसशे क्विंटल लोकवन कंपनीचा हा जात गहू आहे. अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आज आपल्याला पाहायला मिळतं. अमरावतीचा विचार जर केला तर अमरावतीमध्ये अठ्ठावीस ते तीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आजच्या मितीला गव्हाला आहे. त्यानंतर पुढील बाजारपेठ जी आहे अमळनेर, पंधराशे क्विंटल आवक आली आहे. पंचवीसशे ते एकोणतीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमळनेर या शहरामध्ये आज बघायला मिळते. अमळनेरमध्ये सर्वात जास्त बाजारभाव अठ्ठावीसशे पन्नास आहे. जालना एकवीसशे क्विंटल आवक आहे. पंचवीसशे ते एकोणतीसशे रुपये सरासरी बाजारभाव आहे. जालन्यात सर्वात जास्त बाजारभाव अठ्ठावीसशे पन्नास आज आपणास नोंद केलेला आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारभाव पाचोरा सत्तावीसशे, कारंजा सव्वीसशे, अचलपूर एकतीसशे, अंबड एकोणतीसशे, तुळजापूर सत्तावीसशे, राहता सत्तावीसशे, जळगाव सव्वीसशे, जळगाव मासावत सव्वीसशे, शेवगाव सव्वीसशे पन्नास, शेवगाव बोदेगाव सत्तावीसशे, परतूर सव्वीसशे, नांदगाव एकोणतीसशे, दौंड पाटस बत्तीसशे, देवळा सव्वीसशे, दुधनी सदोतीसशे, सिल्लोड सत्तावीसशे, बीड तीन हजार, गंगापूर सत्तावीसशे, अकोला तीन हजार, अमरावती तीन हजार, धुळे सत्तावीसशे, यवतमाळ सत्तावीसशे, नागपूर सत्तावीसशे, छत्रपती संभाजीनगर एकोणतीसशे, मुंबई सहा हजार, अमळनेर अठ्ठावीसशे पासष्ट, जिंतूर अठ्ठावीसशे, जालना सटाणा तीन हजार, रावेर सव्वीसशे, गेवराई सत्तावीसशे, मेहकर एकतीसशे, उल्हासनगर छत्तीसशे, कर्जत तीन हजार, काटोल सव्वीसशे, सोनपेठ तेहतीसशे, कल्याण छत्तीसशे, हिंगोली तीन हजार, नागपूर पस्तीसशे, पुणे सहा हजार, सोलापूर एकोणचाळीसशे अशा पद्धतीने आजचे बाजारभाव होते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.